आज मी आपल्या किचनमध्ये छानपैकी मिक्स भाज्यांचं लोणचं करणार आहे. तर त्याच्यासाठी आधी घेतलेल्या भाज्या दाखवते तुम्हाला. हे मटार घेतलेत, सध्या ताजे मटार छानपैकी आहेत. मटार घेतलेत, फ्लावर घेतला आहे बारीक करून, नंतर हे गाजर सोलून चिरून घेणार आहे, मुळा घेणार आहे सोलून चिरून, काकडी सोलून चिरून घेणार आहे आणि ही मिरची घालणार आहे, ओली मिरची पण चिरून घालणार आहे. आणि ह्याच्यात लिंबाचा रस एक 2 चमचे घालणार आहे. लिंबाच्या फोडी न घालता लिंबाचा रस घालणार आहे, कारण लिंबाची फोड मग अशीच खायला कडू लागतं साल, म्हणून मी लिंबाची फोड न घालता मी त्याचा रस काढून घालणार आहे. त्यानंतर फोडणीसाठी साहित्य म्हणजे तेल घेतलं आहे, हिंग, हळद, मेथी पावडर आहे, ही 2 चमचे मोहरी पावडर आहे आणि हे मीठ आहे. एवढं याचं साहित्य आहे. आता पहिल्यांदा मी ह्या भाज्या बिज्या सोलून चिरून दाखवते आणि मग पुढे तुम्हाला लोणच्याची कृती दाखवते. तेल गरम होत ठेवते आहे आणि आपण हे जे मेथी पावडर, हिंग पावडर घेतली आहे त्याच्यावर तेल गरम करून ओतणार आहे. आता हे आपलं तेल चांगलं गरम झालं आहे, ते मी या मसाल्यावर ओतणार आहे. मसाला नेहमी गार करून लोणच्यावर घालायचा असतो, त्यामुळे बाकीची आपली तयारी होईपर्यंत हा मसाला आपला गार होईल. तर याच तेलात मी थोडीशी फोडणी करून ठेवणार आहे. आणखीन चमचाभर तेल घालते. आता लोणच्याची फोडणी म्हटली की त्याला मेथीचा वास पाहिजे, म्हणून हे पहिल्यांदा मेथी दाणे. मेथी दाणे झाल्यावर मोहरी. हे बघा, आपली फोडणी आता छानपैकी खमंग अशी झालेली आहे. त्यामुळे हे गॅस घालवून टाकते, तेवढी होणार आहे बरोबर. त्यानंतर हिंगाची पावडर जरी हे केलेली असेल तरी थोडा हिंग, थोडी फोडणीत हळद आणि कलर येण्यासाठी म्हणून थोडं लाल तिखट, थोडंसं, बस. आपली ही आता फोडणी तयार आहे. आता आपण ह्या भाज्या चिरून दाखवूया. हे बघा, छान एकदम मस्त मुळाबिळा चांगला आहे. आत्ता बाजारात भाज्या भरपूर येत आहेत, त्याच्यामुळे आत्ता हे लोणचं छान लागतं, ताजं ताजं.
तसंच काकडी आणि गाजर पण चिरून घेते आणि मग पुढचं कृती दाखवते. आता आपण सगळ्या भाज्या चिरून घेतल्या आहेत. बघा, आता पहिल्यांदा मी ही मोहरी पावडर आहे ना, ही जरा मिक्सरला लावून घेणार आहे पाणी घालून, म्हणजे ती फेसली की याला वास छान येतो. आता हे मी 2 चमचे मीठ घेतलेलं आहे, ते घातलं आहे. त्यानंतर हा एक लिंबाचा रस घातला आहे छानपैकी आंबट चव येण्यासाठी. यामध्ये आपण तिखट उगाच रंगाला फक्त घातलं आहे, कारण मिरची घातलेली ओली मिरची, त्याच्यामुळे तिखट त्याच्यात घातलेलं नाही आहे. हा मसाला घातला आहे आपण सगळा. हा मसाला मी सगळा याला पुसून घेणार आहे असं थोडं घालून. पण फेटलेली मोहरी आहे, 1 मिनिट फक्त मिक्सरला लावली आहे, ती मोहरी या लोणच्यात घालणार आहे. आपण हलवून घेणार आहोत. आहा, कलर बघा किती सुंदर दिसतोय तो, एकदम छान कलरही छान दिसतो आणि चवीलाही छान लागतं. हे 8 दिवस लोणचं राहतं, जास्त राहत नाही. याच्यात मी ओली मिरची घातली आहे, त्याच्यामुळे लाल तिखट घातलेलं नाही आहे. आता फक्त वरती फोडणी ओतली की आपलं लोणचं तयार, चटकदार लोणचं तयार आहे. हे आपण फोडणी घातली वर, तर मी छानपैकी बरणीत भरून ठेवणार. मिक्स भाज्यांचं चटकदार लोणचं खाण्यासाठी तयार आहे. हे फ्रीजमध्ये ठेवलं तर 8-10 दिवस सहज राहतं, बाहेर मात्र नाही राहणार कारण भाज्या आहेत त्याच्यामुळे वास येईल. आणि मोहरीला पण पाणी लावलेलं आहे, त्याच्यामुळे हे फ्रीजमध्ये लोणचं 8 दिवस छानपैकी राहू शकतं आणि खूप सुंदर लागतं. करकरीत असं छान चवीला पण मस्त, मिरची घातलेली आहे, लिंबू आहे, त्याच्यामुळे आंबट तिखट असे सगळ्या चवीचं छान लोणचं आहे. आता हे मी कसं केलं त्याची कृती तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी लोणची दाखवलेली आहेत, म्हणजे आवळ्याचं लोणचं, आंब्याचं लोणचं, लिंबूचं लोणचं असं दाखवलेले आहे. तेही व्हिडिओ माझे तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आपण छानपैकी असं बरणीत भरून ठेवूया. खायचंय लगेचच, पण तरीसुद्धा बरणीत भरायला हवं ना.
हे कशी सोय केलेली आहे बघा बरणी भरायला. आपली बरणी खराब होत नाही लोणचं भरताना. असंच भरायला गेलं तर आपली बरणी खराब होते साईडला लागून. त्याच्यावर आपण थोडीशी फोडणी घालूया.